पुढील W T C final केव्हा आणि कोठे होणार, कोणत्या मैदानावरती होणार, कोणत्या ठिकाणी होणार याचे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, आत्ताच दोन हजार पंचवीसची डब्ल्यू टी सी फायनल ही साऊथ आफ्रिकेने जिंकली. सत्तावीस वर्षानंतर साऊथ आफ्रिकेने I C C trophy जिंकलेली आहे. तर डब्ल्यू टी सी फायनल म्हणजे जसा टी ट्वेंटी वर्ल्ड कप असतो, जसा वन डे वर्ल्ड कप असतो, तशी तसा taste world cup. W T C final म्हणजे टेस्टचा वर्ल्ड कप असतो. टी ट्वेंटी वर्ल्ड कप पंधरा ते वीस दिवस चालतो, वन डेचा वर्ल्ड कप एक महिना चालतो, परंतु डब्ल्यू टी सी फायनल ही दोन वर्ष चालते. ज्या मालिका होतात यातून ही W T C world cup दोन वर्षे चालत असते आणि जे टॉपचे दोन संघ असतात यांच्यामध्ये फायनल होतो. तर दोन हजार एकवीसमध्ये प्रथम डब्ल्यू टी सी फायनल न्यूझीलंडने जिंकला होता, दोन हजार तेवीसमध्ये ऑस्ट्रेलियाने जिंकला होता, दोन हजार पंचवीसने साऊथ आफ्रिकेने जिंकला होता. आपल्या भारताने अजूनही दोन हजार डब्ल्यू टी सी फायनल जिंकलेला नाही. तर आता साऊथ आफ्रिकेने डब्ल्यू टी सी फायनल जिंकलेला आहे. भारत पहिल्या दोन डब्ल्यू टी सी फायनलच्या फायनलमध्ये पोहोचले होते, परंतु त्यांचा एकदा ऑस्ट्रेलियाने आणि एकदा न्यूझीलंडने पराभव केलेला होता. तर आता दोन हजार सत्तावीसमध्ये डब्ल्यू टी सी फायनल होणार आहे. आता भारत विरुद्ध इंग्लंड या मालिकेने डब्ल्यू टी सी डब्ल्यू टी सीच्या सायकलची सुरुवात होणार आहे. तर दोन हजार सत्तावीसपर्यंत जे टेस्टमध्ये टॉप टू संघ राहतील यामध्ये डब्ल्यू टी सी फायनल होईल. तर हा फायनल लॉर्डच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दोन हजार सत्तावीसमध्ये जून महिन्यामध्ये लॉर्डच्या मैदानावरती हा डब्ल्यू टी सीचा फायनल सामना खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम डब्ल्यू टी सी सायकलच्या सायकलमध्ये शानदार प्रदर्शन करून डब्ल्यू टी सी फायनलसाठी प्रवेश करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.